दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज राधानगरी पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड आयोजित केली होती. सरदार पटेल यांच्या जयंतीनिमित्त राधानगरी पोलीस ठाण्याच्या वतीने सकाळी 7 वाजता दौड काढण्यात आले. या दौडीमध्ये राधानगरी पोलीस ठाण्याकडील 2 अधिकारी, 20 पोलीस अंमलदार, 10 होमगार्ड तसेच स्थानिक करिअर अकॅडमीचे 250 युवक, राधानगरी व खिंडी वरवडे गावचे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने एकता दौड काढण्यात आली. ही दौड चक्रेश्वर, वाडीफाटा, खिंडी वरवडे ते गैबी नाका या मार्गावर काढण्यात आली. दौडीमध्ये जवळजवळ 300 लोकांनी सहभाग घेतला होता. या दौडीमध्ये राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, PSI प्रणाली पोवार, अंमलदार किरण पाटील, युवराज पारळे, गजानन गुरव, सुदर्शन पाटील, शुभांगी जठार, दीपाली पाटील, लता कुंभार, तानाजी पाटील, प्रतिराज भोपळे, कृष्णात खामकर, सागर मोहिते, रघुनाथ पोवार, रणधीर वरुटे, किरण पाटील, विश्वास पाटील, रझिया पटेल, दत्तात्रय शिंदे, होमगार्ड महेश पाटील आदी सहभागी झाले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.